मी बसवराज महाराज जिल्हा परिषद शाळेचं अध्यक्ष आहे. जिल्हा परिषद शाळा 50 नंबर हायवेवर येत असून पहिली ते सातवीपर्यंत शाळा आहे. तिथं अक्षरशः आणि बालवाडी पण तिथेच आहे, लगतच आहेत. बालवाडीचे तर विद्यार्थी साधारण 2 वर्षापासून येतात आणि पहिली ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी 5 ते 12 वर्षापर्यंतचे विद्यार्थी आहेत. त्यांना रोड क्रॉसिंग करायला झेब्रा क्रॉसिंग नाही साधं. आणि हायवेला इथं बोर्ड म्हणजे इथं शाळा आहे, वाहनांना पूर्वसूचना देण्यासाठी जे बोर्ड लावायला लागतं ते साधं आत्तापर्यंत 2 वर्ष झालं रोड कंप्लीट होऊन या गुत्तेदाराला लावायचे तसुदी नाही.
कोण आहेत गुत्तेदार?
मोरगे म्हणून गुत्तेदार आहे. यांना आम्ही बऱ्याच वेळा भेटलो, बोललो, तरी त्यांनी लावायला तयार नाहीत. आणि गावातले ग्रामपंचायती कुचकामी असल्यामुळं आम्हाला खूप त्या अडचण येत आहे. दर दर दिवशी आमचे शाळेचे शिक्षक.
काय मागणी आहे तुमची आता?
लवकरात लवकर ते बोर्ड लावावं आणि झेब्रा क्रॉसिंग करून घ्यावं, जेणेकरून वाहनांना कळेल की बाबा इथं शाळा आहे. वाहन थोडं, कारण उतारवर शाळा आहे, वाहन खूप जोरात वेगाने वाहनं येतात, त्याच्यामुळं खूप मोठे ॲक्सिडेंट घड धोका आहे. धोका होण्याच्या अगोदर सगळं व्यवस्थित लावलेलं बरं, असं आमचं एवढंच मागणी आहे.
तडे तोगरी इथून जाणं येणं माझं जनावरचं वाहतूक आहे. हे नालीला झाकण लावून ग्रामपंचायत 6 महिने झालं सांगलोली, एक ठिकाणी दोन ठिकाणी ते बसवण्याला तयारी नाही. ते गुत्तेदारला बोला, गुत्तेदार आम्हाला भेटू शकते का सांगा.
काय मागणी आहे तुमची नेमकी?
हे झाकण लावून द्यावं सर. आता मध्ये जनावर पडलं, माणूस पडलं.
कोण लावून द्यावं?
आता हे गुत्तेदार करावं की ग्रामपंचायत करावं, कोणाला विचारू आम्हाला कळणार की आम्ही शेतकरी अनाडी माणूस.
दोघापैकी एक जण करून
कोणी करून द्यावं, आम्हाला सुरक्षित राहावं. का जनावर पडलं, जनावर राहिना बी मरणार बी, माणूस पडलं तर मेल्याला बी कळणार नाही. एवढं अडचण आहे. दोन ठिकाणी झाकण नाही.